साडेतीन चारच्या नंतर तुमच्या बीड जिल्ह्यात कडा आष्टी भागामध्ये चांगला पावसाला सुरुवात होणार आहे. म्हणून हे बीड जिल्ह्यातल्या लोकांनी, कडा आष्टी तालुक्यातल्या लोकांनी, पाटोदा तालुक्यातल्या लोकांनी हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि बीड जिल्ह्यासाठी एक सांगू इच्छितो की आता एकोणीस, वीस, एकवीस, बावीस पर्यंत तुमच्या बीड जिल्ह्यात दररोज वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस ठरणार आहे. म्हणून हे जिल्हा झालं, जिल्हा नगर जिल्हा झाला, परभणी जिल्हा झाला, नांदेड, हिंगोली जिल्हा, जिल्ह्यात सांगू की उद्या वीस जुलै वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस या दरम्यान चांगला दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण परत विदर्भ, विदर्भ पूर्व पश्चिम अकरा जिल्हे म्हणजे वीस, बावीस विदर्भ अकरा भागात पिकाला जीव म्हणून हे त्याच्या महाराष्ट्राकडे तेवीस जुलै म्हणून हा महाराष्ट्र महाराष्ट्राकडे म्हणून ह्या पण सांगायचं नगर जिल्हा झाला, जळगाव जिल्हा झाला, तर बुलढाणा जिल्हा झालं, बुलढाणा या भागामध्ये बावीस चोवीस रात्री साडेतीन चारच्या नंतर तुमच्या बीड जिल्ह्यात कडा आष्टी भागामध्ये चांगला पावसाला सुरुवात होणार आहे. म्हणून हे बीड जिल्ह्यातल्या लोकांनी, कडा आष्टी तालुक्यातल्या लोकांनी, पाटोदा तालुक्यातल्या लोकांनी हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि बीड जिल्ह्यासाठी एक सांगू इच्छितो की आता एकोणीस, वीस, एकवीस, बावीस पर्यंत तुमच्या बीड जिल्ह्यात दररोज वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडणार आहे आणि पिकाला जीवदान ठरणार आहे. म्हणून खास करून हे बीड जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर लातूर जिल्हा झालं, सोलापूर जिल्हा झालं, धाराशिव जिल्हा झालं, नगर जिल्हा झाला, परभणी जिल्हा झाला, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्या वीस जुलैपासून वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस या दरम्यान चांगला दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण परत विदर्भाकडे, तर विदर्भ पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ सहा आणि पाच अकरा जिल्ह्यामध्ये म्हणजे एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस रात्री साडेतीन चारच्या नंतर तुमच्या बीड जिल्ह्यात कडा आष्टी भागामध्ये चांगला पावसाला सुरुवात होणार आहे. म्हणून हे बीड जिल्ह्यातल्या लोकांनी, कडा आष्टी तालुक्यातल्या लोकांनी, पाटोदा तालुक्यातल्या लोकांनी हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि बीड जिल्ह्यासाठी एक सांगू इच्छितो की आता एकोणीस, वीस, एकवीस, बावीस पर्यंत तुमच्या बीड जिल्ह्यात दररोज वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडणार आहे आणि पिकाला जीवदान ठरणार आहे. म्हणून खास करून हे बीड जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर लातूर जिल्हा झालं, सोलापूर जिल्हा झालं, धाराशिव जिल्हा झालं, नगर जिल्हा झाला, परभणी जिल्हा झाला, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्या वीस जुलैपासून वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस या दरम्यान चांगला दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण परत विदर्भाकडे, तर विदर्भ, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ सहा आणि पाच अकरा जिल्ह्यामध्ये म्हणजे एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस पर्यंत तुमच्या पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ अकरा जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि पिकाला जीवदान ठरणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्या आपण वळू, आपण काय करू लगेच पश्चिम महाराष्ट्राकडे वळू. त्याच्यानंतर सांगा उत्तरकडे, उत्तर देखील सरी राहणार, पण सांगायचं साडेतीन चारच्या नंतर तुमच्या बीड जिल्ह्यात कडा आष्टी भागामध्ये चांगला पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हे बीड जिल्ह्यातल्या लोकांनी, कडा आष्टी तालुक्यातल्या लोकांनी, पाटोदा तालुक्यातल्या लोकांनी हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि बीड जिल्ह्यासाठी एक सांगू इच्छितो की आता एकोणीस, वीस, एकवीस, बावीस पर्यंत तुमच्या बीड जिल्ह्यात दररोज वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडणार आहे आणि पिकाला जीवदान ठरणार आहे, म्हणून खास करून हे बीड जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर लातूर जिल्हा झालं, सोलापूर जिल्हा झालं, धाराशिव जिल्हा झालं, नगर जिल्हा झाला, परभणी जिल्हा झाला, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्या वीस जुलैपासून वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस या दरम्यान चांगला दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण परत विदर्भाकडे, तर विदर्भ, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ सहा आणि पाच अकरा जिल्ह्यामध्ये म्हणजे एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस पर्यंत तुमच्या पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ अकरा जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि पिकाला जीवदान ठरणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण वळू, आपण काय करू लगेच पश्चिम महाराष्ट्राकडे वळू. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर कोकणात देखील चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे एकोणीस जुलैपासून तर तेवीस जुलैपर्यंत चांगला पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे उत्तर महाराष्ट्राकडे देखील सरीव सरी येत राहणार, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर नगर जिल्हा झालं, जळगाव जिल्हा झालं, नाशिक जिल्हा झालं, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा झालं, बुलढाणा ह्या भागामध्ये म्हणजे बावीस बावीस तेवीस चोवीसच्या दरम्यान तिकडल्या भागामध्ये चांगला पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की खास करून पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ ते पंचवीसच्या नंतर पंचवीस जुलै सव्वीस सत्तावीसच्या नंतर विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भामध्ये पुन्हा एकदा मोठा पाऊस येणार आहे. तेवीस जुलैपर्यंत सोलापूर जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, पुणे पुणे जिल्हा, त्याच्यानंतर नगर जिल्हा, त्याच्यानंतर धाराशिव, बीड, लातूर लातूर, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, परभणी, त्याच्यानंतर इकडे जालना जिल्हा, संभाजीनगर जिल्हा, जळगाव जिल्हा, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, चंद्रपूर या भागामध्ये म्हणजे दररोज वेगवेगळ्या भागात आता ह्या एकोणीस आजपासून दररोज भाग बदलत बदलत सगळ्या जिल्ह्याला भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल, पण राज्यात मात्र वीस तारखे वीस जुलैपासून आणखीन बराच पाऊस वाढत जाणार आहे. रा दुपारी साडेतीन चारच्या नंतर तुमच्या बीड जिल्ह्यात कडा आष्टी भागामध्ये चांगला पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हे बीड जिल्ह्यातल्या लोकांनी, कडा आष्टी तालुक्यातल्या लोकांनी, पाटोदा तालुक्यातल्या लोकांनी हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि बीड जिल्ह्यासाठी एक सांगू इच्छितो की आता एकोणीस, वीस, एकवीस, बावीस पर्यंत तुमच्या बीड जिल्ह्यात दररोज वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पिकाला ठरणार. त्यानंतर रात्री साडेतीन चारच्या नंतर तुमच्या बीड जिल्ह्यात कडा आष्टी भागामध्ये चांगला पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हे बीड जिल्ह्यातल्या लोकांनी, कडा आष्टी तालुक्यातल्या लोकांनी, पाटोदा तालुक्यातल्या लोकांनी हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि बीड जिल्ह्यासाठी एक सांगू इच्छितो की आता एकोणीस, वीस, एकवीस, बावीस पर्यंत तुमच्या बीड जिल्ह्यात दररोज वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडणार आहे आणि पिकाला जीवदान ठरणार आहे, म्हणून खास करून. त्यानंतर लातूर जिल्हा झालं, सोलापूर जिल्हा झालं, धाराशिव जिल्हा झालं, नगर जिल्हा झाला, परभणी जिल्हा झाला, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, जालना पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्या दुपारी साडेतीन चारच्या नंतर तुमच्या बीड जिल्ह्यात कडा आष्टी भागामध्ये चांगला पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हे बीड जिल्ह्यातल्या लोकांनी, कडा आष्टी तालुक्यातल्या लोकांनी, पाटोदा तालुक्यातल्या लोकांनी हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि बीड जिल्ह्यासाठी एक सांगू इच्छितो की आता रा साडेतीन चारच्या नंतर तुमच्या बीड जिल्ह्यात कडा आष्टी भागामध्ये चांगला पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हे बीड जिल्ह्यातल्या लोकांनी, कडा आष्टी तालुक्यातल्या लोकांनी, पाटोदा तालुक्यातल्या लोकांनी हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि बीड जिल्ह्यासाठी एक सांगू इच्छितो की आता एकोणीस, वीस, एकवीस, बावीस पर्यंत तुमच्या बीड जिल्ह्यात दररोज वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडणार आहे आणि पिकाला जीवदान ठरणार आहे, म्हणून खास करून ही बीड जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर लातूर जिल्हा झालं, सोलापूर जिल्हा झालं, धाराशिव जिल्हा झालं, नगर जिल्हा झाला, परभणी जिल्हा झाला, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर या करायला वीस वीस तेवीस चांगला वेगवेगळ्या पाऊस हा परत विदर्भ मध्ये दोन वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, त्याला म्हणून नंतर पश्चिम महाराष्ट्राकडून त्याच्यानंतर सांगायचं तर कोकण पाऊस जुलै चांगला पाऊस राहणार. उत्तर महाराष्ट्राकडे झालं तर नगर जिल्हा झालं, जळगाव जिल्हा, नाशिक झालं, तर बुलढाणामध्ये चोवीस भागामध्ये पाऊस यायचा. नंतर राज्यात सर्व सांगू की खास विदर्भ, पश्चिम विदर्भ की पंचवीस साडेतीन चारच्या नंतर तुमच्या बीड जिल्ह्यात कडा आष्टी भागामध्ये चांगला पावसाला सुरुवात होणार आहे. म्हणून हे बीड जिल्ह्यातल्या लोकांनी, कडा आष्टी तालुक्यातल्या लोकांनी, पाटोदा तालुक्यातल्या लोकांनी हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि बीड जिल्ह्यासाठी एक सांगू इच्छितो की आता एकोणीस, वीस, एकवीस, बावीस पर्यंत तुमच्या बीड जिल्ह्यात दररोज वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडणार आहे आणि पिकाला जीवदान ठरणार आहे. म्हणून खास करून हे बीड जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर लातूर जिल्हा झालं, सोलापूर जिल्हा झालं, धाराशिव जिल्हा झालं, नगर जिल्हा झाला, परभणी जिल्हा झाला, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्या वीस जुलैपासून वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस या दरम्यान चांगला दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण परत विदर्भाकडे, तर विदर्भ, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ सहा आणि पाच अकरा जिल्ह्यामध्ये म्हणजे एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस पर्यंत तुमच्या पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ अकरा जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि पिकाला जीवदान ठरणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण वळू, आपण काय करू लगेच पश्चिम महाराष्ट्राकडे वळू. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर कोकणात देखील चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे एकोण जुलैपासून तर तेवीस जुलैपर्यंत चांगला पाऊस राहणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे उत्तर महाराष्ट्राकडे देखील सरीव सरी येत राहणार, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर नगर जिल्हा झालं, जळगाव जिल्हा झालं, नाशिक जिल्हा झालं, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा झालं, बुलढाणा ह्या भागामध्ये म्हणजे बावीस बावीस तेवीस चोवीसच्या दरम्यान तिकडल्या भागामध्ये चांगला पाऊस येणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की खास करून पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ की पंचवीसच्या नंतर पंचवीस जुलै सव्वीस सत्तावीसच्या नंतर विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भामध्ये पुन्हा एकदा मोठा पाऊस येणार आहे. तेवीस जुलैपर्यंत सोलापूर जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, पुणे पुणे जिल्हा, त्याच्यानंतर नगर जिल्हा, त्याच्यानंतर धाराशिव, बीड, लातूर, लातूर, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, परभणी, त्यानंतर जिल्हा, संभाजीनगर जिल्हा, बुलढाणा, अकोला, वर्धा.
चंद्रपूर वेगवेगळ्या भागात सगळ्या जिल्हा अचानक बदल झाला मात्र बराच पाऊस रा, रा, साडेतीन चारच्या नंतर तुमच्या बीड जिल्ह्यात कडा आष्टी भागामध्ये चांगला पावसाला सुरुवात होणार आहे. म्हणून हे बीड जिल्ह्यातल्या लोकांनी, कडा आष्टी तालुक्यातल्या लोकांनी, पाटोदा तालुक्यातल्या लोकांनी हे अंदाज. आणि बीड जिल्ह्यासाठी एक सांगू इच्छितो की आता एकोणीस वीस एकवीस वीस पर्यंत तुमच्या बीड नंतर लातूर जिल्हा झालं, सोलापूर जिल्हा झालं, धाराशिव जिल्हा झालं, नगर जिल्हा झालं.